अय माऊली, कशी दिसायली ती? अ माऊली, शिवानी दीदी फार थकलेली आहे. फक्त उल्हास आहे म्हटलं तर आमच्या शिवमला आहे.
झालं. शरू सर, शरू थोडं मागे सर.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा आमचा फिरण्याचा दुसरा दिवस. तर सकाळी उठून लवकर फ्रेश वगैरे मी झाले, आंघोळ वगैरे करून तयार झाले. त्यानंतर शौर्याला आंघोळ घातली आणि हे पहा साहेबांचा आराम चालू आहे. आणि आजचा मुक्काम पण पंढरपूरमध्येच होता. आणि काल वॉटर पार्कला फुल एन्जॉय केल्यामुळं आज थोडेसे चेहरे थकलेले येतं, कारण की खूप म्हणजे दिवसभर फिरलो इकडं तिकडं वॉटर पार्कमध्ये आणि त्याच्यामुळं थोडी चेहऱ्यावर थकावट तर दिसणारच. आणि आता जायचं आहे पांडुरंगाच्या दर्शनासाठी. शौर्याला आवरलं, आर्याचं पण रेडी झाली ती, आर्या दीदी पण. आणि शौरूला घेऊन आता आम्ही जाणार आहे तर पांडुरंगाच्या दर्शनाला. आणि विशेष आता दोन महिने झालं, म्हणजे जूनमध्ये किंवा ऑगस्टमध्ये पांडुरंगाचं म्हणजे पायाचं दर्शन चालू होईल. आता मुखदर्शनच चालू येतं आणि ते पण सकाळी पाच ते अकरा टायमिंग आहे, त्यामध्येच दर्शन चालू येतं. त्याच्यामुळे लवकर आवरतोय, कारण की नंतर पांडुरंगाचं दर्शन अकराच्या नंतर दिवसभर तर नाही आहे, काम चालू असल्यामुळं. आणि हे पहा, आल्या आलो आहेत मंदिराच्या जवळ. आल्या आल्या माऊलीकडून गंध लावून घेतला शौर्यबाळाला, कारण की पांडुरंगाच्या दर्शनाला आलं म्हटलं की गंध टिळा हे लावणं कामच आहे. साहेब अगोदर नको नको म्हणत होते आणि मग लावत असेत म्हणल्याच्या नंतर ठीक आहे बरं म्हणे लावा. साहेबांना गंध लावून घेतला आणि छान वाटतंय खरंच. आणि वारकरी जसे लावतात गंध त्याप्रमाणे गंध लावण्याची मजाच वेगळी. आणि आपण रोज रोज कुठं जातो दर्शनासाठी, आणि गेल्याच्या नंतर गंध लावण्यात जो आनंद आहे तो. आणि ते बाबा पण खुश झाले व्हिडिओ घेते ते पाहून. आणि नंतर लगेचच सोनी मामीनी सुद्धा गंध लावून घेतला, टिळा. सोनी मामीनी गजरा पण घेतला छान. आणि खरंच पांडुरंगाच्या मंदिराच्या परिसरामध्ये जो आगळा वेगळा आनंद भेटतो, मनाला समाधान भेटतं, ते वेगळंच. आणि आर्या, मी, शारदा मामी आम्ही मंदिराच्या जवळपास, पुन्हा पल्लवी भाभी जवळपास पोहोचलो. मग त्यांना चहा पिण्याची इच्छा झाली तिघींना, आम्ही तर कोणी पित नाहीत. मग तर त्या चहा पिण्यासाठी तिथं थांबल्या. तोपर्यंत आमचा विचार झाला मंदिराच्या समोर फोटो वगैरे काढता येतील, मोबाईल ठेवून देऊन मध्ये दर्शनाला जावं लागतं. मग त्यांना सांगितलं होतं मंदिराच्या समोर या, तोपर्यंत आम्ही प्रसाद घेतो, फोटो सेशन वगैरे करतो. आणि पहा मंदिराच्या जवळचा किती छान म्हणजे दुकान वगैरे आणि प्रसन्न वातावरण, जे ते भक्त आलेले दर्शनासाठी. आणि पांडुरंग हा गोरगरिबाचा देव असं म्हणतात. आणि खरंच इथं येऊन प्रसाद घे प्रसाद घेण्यासाठी आलो तर शौर्याला लगेच हा पेढा नाही पाहिजे मम्मी, मला दुसरा पाहिजे. मला अगं हे खाऊन तर बघ, कारण की तिच्या मनावर तिला जो पेढा पाहिजे तो घ्यायचा होता. मग तिच्याच इच्छेनुसार तिच्याच मनावर पेढे घेतले. आणि पांडुरंगाच्या मंदिराच्या समोरच एक्झॅक्ट हे दुकान आहे, मस्त पेढे पण होते आणि पांडुरंगाचा प्रसाद. आणि विशेष हे भैया पण आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहत होते, त्याच्यामुळं त्यांना पण पाहून खुशी झाली. आणि पेढे वगैरे घेऊन तर शौर्याला लगेच तहान लागली, पप्पा पाणी प्यायचे, पाणी बॉटल घेतली एक. आणि आता तुम्ही जर कोणी दर्शनाला येत असाल तर जून महिन्यामध्ये या, किंवा हो जून ऑगस्ट आषाढी एकादशीचे हे दोन महिने दर्शन चालू करणार आहेत. त्याच्यानंतर परत मंदिराचं काम चालू असल्यामुळे पांडुरंगाचं दर्शन हे मुखदर्शन आणि ते पण टायमिंगनीच ठेवणार. तर त्यानं त्यामुळं ज्यांनाही कोण्या भाविकांना दर्शन घेण्यासाठी जायचं असेल तर जून ऑगस्टमध्ये जा, तेव्हा गेलात तर विठोबाच्या पायाचं दर्शन भेटेल, नाहीतर असं आमच्यासारखं मुखदर्शन घेऊन यावं लागेल. कारण की आम्हाला तिथं गेल्याच्या नंतर कळालं पांडुरंगाचं दर्शन बंद आहे म्हणून. म्हणजे दर्शन चालू आहे आणि ते पण सकाळी पाच ते अकरा. तर दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर रिटर्न वापस निघालो आणि सर्व आता एकत्र आले. राजभाऊ, शिवम, आर्या, शौर्या तर खूप थकल्या होत्या. सचिन भाऊ, भाभी आणि सर्वजण परत निघाल्याच्या मार्गावर. आणि हे पहा चंद्रभागेच्या तीरावर काही जरी म्हणलो तरी पण खूप गर्दी, रश वगैरे नेहमीच असतो. आणि चंद्रभागेच्या तीरी उभा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी असा स्वर कानावर येतो तिथं गेल्याच्या नंतर. आणि पहा कालच्या वॉटर पार्कचा प्रभाव आहे लेकरांना, म्हणजे त्या चंद्रभागेच्या तिथून गाडीपर्यंत जायलासुद्धा पाय दुखत होते. दोघींचे चेहरे कसे असे बारीक बारीक झालेले. आणि तिथून आमचं दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर आता आम्ही गाडीकडे गेलो. त्याच्यानंतर तुमचा पुढचा व्हिडिओ आमच्या आवाजामध्ये नाही आहे, पाहू शकता.
हो, आषाढी एकादशीचा पांडुरंगाचे दर्शन झाले आणि आता गाडीकडे रवाना. चंद्रभागेचे पण शिवानी दीदी फार थकलेली आहे. फक्त उल्हास आहे म्हटलं तर आमच्या शिवमला आहे. कसा हसलाय. मला पाहिजे काय घ्यायचं ते घ्या.
तुमच्यासाठी काही नाही.
मला माझ्या
मम्मी स्प्राईट सोबत तर घेणं कस
बघा, आर्याला घेतली, शौर्याला घेतली.
तुम्हाला नाही. अरे रे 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 बो
अरे माणूस आहे तो, आता लहान आहे का म्हणा, एक द्या ना कशी बी एवढीशी तर होईना. नको, पप्पाने दिलीच नाही मला घेऊन तर काय लिहिली. मला नको, मला पाहिजे नव्हतं तरी. तुझे पप्पा पुन्हा रागवते लेकराची घेतली का म्हणून. नाही रागवत, कसं रागवते मी? नाही रागवत. तू नाही रागवते ती म्हणजे. आहे लेकरं. तुम्ही नाही दिली म्हणून काय झालं? ती देत नाही, एक गोट बी देत नाही. मला देते का सोड? हा
मला देतीन ती लाडकी मामी.
देते का?
झालं. शरू सरक.
घ्या ना एक
शरू थोडं मागे सर.
मम्मा,
काय ग?
चमचा मागव ना आणखी.
पाणी आहे.
दे.
हं, जरा. हे मी इकडे बसते.
आणि मिसळ पाव नाही घरात मग.
हा. एक मागूया.
मिसळ पाव
अर्धे द्यायचे त्यांना, अर्धे ते दोघांमध्ये कसे खातील?
त्यांनी घेतलंच नाही.
एक तेच बघ नुसतं.
घेऊ का मी? अजून एखादी घ्या म्हणा.
बोला ना काहीतरी.
काय बोला इथं माझी उसळ घेऊन येते तुझी मम्मीने.
कुठं घेतली?
मावशी अजून. त्याच्यामुळे एवढ्या सुधारला.
दही दूध ताक बर्फी.
मेंटेन मेंटेन संतूर मम्मी.
संतूर मम्मी.
इकडे लेकरू मोठं व्हायले पण माय तेवढा.
मीरा मी तेवढ मी होते त्यांच्यापाशी तेव्हा एवढ्याच होत्या, आता एवढ्याच आहेत.
सेम होतं.
तरी बाबी तेवढ्याच आहेत. आता शिवाजी मावशी आला बिला.
काय द्यायचं अजून?
ते तुझा चिप्सचा पुडा आहे, दीदीचा दे ते.
एक स्प्राईट घे रे त्याला. मला बी मला.